पूजनासाठी एकत्र जमलो आहोत. यानिमित्त उपस्थित जननायक नामदार मकरंद आबा पाटील, सन्माननीय व्यासपीठ, शिक्षक, सर्व पालक व माझ्या बालमित्रांनो, जुने बाग खुर्च्या बदलल्या मिळालं रूप देखणं, जुने बाग खुर्च्या बदलल्या मिळालं रूप देखणं, शाळेच्या अंगणात फुलं वातावरण लेखणं, नवीन वाटा नवीन स्वप्न साऱ्या आशा पेटल्या, नवीन वाटा नवीन स्वप्न साऱ्या आशा पेटल्या, नूतनीकरणाने शाळेच्या मनात नव्या उमेद जागल्या. मित्रांनो, आपली शाळा अठराशे ब्याऐंशी साली म्हणजे सुमारे एकशे त्रेचाळीस वर्ष झाली ती अस्तित्वात आहे. पण खऱ्या अर्थाने एकोणीसशे सदुसष्ट साली पहिली केंद्र परीक्षा खंडाळा येथे घेण्यात आली व सर्व गावकऱ्यांनी सात जूनला लाडूचे जेवण दिले. काळानुसार मराठी शाळेत होणारे संस्कार, राष्ट्रगीत, परिपाठ, सूर्यनमस्कार, सण, स्मृतिदिन यामुळे घडणारे आदर्श पिढी व त्यामागे कष्ट करणारे शिक्षक, पालक, व्यवस्थापन समिती यांच्यामुळे आज पटसंख्या सहाशेच्या वर गेलेली आहे. एकविसाव्या शतकात वाटचाल करत असताना भौतिक सुविधा, ग्रंथालय, प्रयोगशाळा, सभागृह, क्रीडांगण, संगणक वर्ग यांची गरज भासते. विद्यार्थ्यांची हीच गरज ओळखून पालक, शिक्षक, प्रशासन, व्यवस्थापन समिती यांच्या विनंतीला मान देत नामदार मकरंद आबा पाटील यांनी एक कोटी सात लाख रुपये निधी दिला. यामुळे विद्यार्थ्यांचा विकास शंभर टक्के शक्य होणार आहे. माझी अशी इच्छा आहे की भविष्यात मकरंद आबा हे हे शाळेला मदत करत राहतील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.